नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता अर्जुन सरांनी कसे आता हॉस्पिटलमधून डॉक्टरला बोलावून आणून मधुभाऊंची ट्रीटमेंट केली हे सगळं आता सायलीच्या डोळ्यासमोर येत असतं. तेवढ्यात आता कुसुम ही सायलीला म्हणते की अगं सायली, मकर संक्रांतीला तुझ्या यांना आमंत्रण दिलं बरं का. तेव्हा आता सायली म्हणते कुणाला आणि कसलं आमंत्रण? तेव्हा आता कुसुम म्हणते की अगं मकर संक्रांत साजरी करायला तुझ्या यांना इकडं बोलावलंय. तर सायली खूप खुश झालेली असते. सायली विचार करत आता सायली काळजीत पडते आणि म्हणते की अगं कुसुमताई, पण हे जर इथे आले ना तर मधुभाऊंना ते नाही आवडणार आणि त्याचा मधुभाऊंना त्रास होईल आणि हे देखील मला नाही आवडणार. तेव्हा आता कुसुम म्हणते की सायली बरोबर आहे तुझं. कुसुम म्हणते की पण सायली तू काही काळजी करू नकोस, यामध्ये ना नक्कीच काहीतरी चांगलं होईल, तू एवढी काही काळजी करू नकोस. तर तेवढ्या तिकडे चैतन्य हा अर्जुनला सुद्धा समजावत असतो. चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, तुला कळतंय का यामध्ये कुसुमताईचा सुद्धा काहीतरी चांगलाच हेतू असेल. चैतन्य म्हणतो की आणि तू काही काळजी करू नको बरं का अर्जुन, एक ना एक दिवस ना मधुभाऊंना सुद्धा तुझी धडपड दिसेनच. अर्जुन म्हणतो की ती तर दिसणारच आहे आणि तुला माहिती आहे का चैतन्य, प्रत्येक दिवस हा आता माझ्यासाठी ना नवीन अपॉर्च्युनिटी घेऊन येतोय. अर्जुन म्हणतो की आणि त्या अपॉर्च्युनिटीमुळे दररोज मी एक स्टेप माझ्या बायकोच्या अगदी जवळ जातोय. ते ऐकून आता चैतन्य देखील हसू लागतो. इकडे आता सायली म्हणते की कुसुमताई, अगोदर चिडका बिब्बा म्हणून तू त्यांचा रागराग करायची आणि आता तर आता कुसुम म्हणते की आहेच तो माझा चिडका बिब्बा. हसतच कुसुमताई म्हणते की अगं मला ना कळायला वेळ लागला, तो खरा हिरा आहे आणि मधुभाऊ त्यांना एवढं घालून पाडून बोलतात तरीसुद्धा तो मागं हटला नाही. कुसुम म्हणते की तुझी एक झलक बघायला ना अर्जुन रोज इथे येतो सायली. सायली म्हणते की मी तुला सांगितलं होतं कुसुमताई, अर्जुन सरांनी जर एखादी गोष्ट ठरवली ना मग ते मागेही हटत नाही आणि त्यामध्ये अजिबात हार मानत नाही. इकडे आता अर्जुनसुद्धा चैतन्याला सांगतो की आता मी हार मानणार नाही. अर्जुन म्हणतो की मला माहिती आहे मिसेस सायलींचं देखील माझ्यावरती खूप प्रेम आहे, पण जोपर्यंत मी मधुभाऊंचं मन जिंकत नाही ना तोपर्यंत मी माझे प्रयत्न चालूच ठेवणार. चैतन्य म्हणतो की पण हे सगळं खरं झालं अर्जुन, पण मिसेस सायलींचं जर तुझ्यावरती प्रेमच नसेल तर? अर्जुन आता बरोबर ओळखतो. अर्जुन म्हणतो की तू मुद्दाम बोलतोयस ना चैतन्य, हे अगोदर तर तू मला 100 वेळा म्हणायचा मिसेस सायलींचं खरंच तुझ्यावर प्रेम आहे आणि आज तू उलट बोलतोय. चैतन्य म्हणतो की अरे आपण अर्जुन चर्चा करतोय, पण उद्या जर मिसेस सायली म्हणाल्याच की तू त्यांचं तुझ्यावरती प्रेम नाही, मग काय करशील अर्जुन तू? अर्जुनच्या डोळ्यात आता पाणी येतं आणि अर्जुन म्हणतो मला तर काही करायची गरजच पडणार नाही, आपोआप माझा जीव जाईल चैतन्य, कारण त्यांच्याशिवाय मी जगू शकत नाही. तेव्हा आता अर्जुनचं सायलीवर किती प्रेम आहे हे चैतन्यला आता समजलेलं असतं. पुन्हा आता चैतन्य म्हणतो की बाबा असा काही विचार करू नको, सायली वहिनीचं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणजे असेल, तू काही काळजी करू नकोस, असे म्हणत चैतन्य अर्जुनला धीर देतो. तर इकडे कुसुमसुद्धा सायलीला आता धीर देत असते.
इकडे आता कुसुम म्हणते की अगं अर्जुन तुझा खरा जोडीदार आहे, अजून तू किती अंत बघणार आहेस, तू दे तुझ्या प्रेमाची कबुली. तेव्हा आता सायली म्हणते की माझी याच्यात किती घुटमळ होते हे तुला माहिती नाही कुसुमताई, पण माझा नाविलाज आहे. मधुभाऊंची परवानगी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मला हे असंच इथे बसून राहावं लागणार. अर्जुन इकडे चैतन्याला सांगतो की मला माहिती आहे मिसेस सायली माझ्यापासून का लांब राहतात आणि माझ्याशी का बोलत नाही. चैतन्य म्हणतो झालं तर मग मधुभाऊंना कन्व्हिन्स करण्याच्या पाठीमागे लाग. अर्जुन म्हणतो की मधुभाऊंना आता परफेक्ट लाईफ पार्टनर मीच आहे मिसेस सायलींचा, हे मी दाखवूनच देईल. अर्जुन म्हणतो की आता संक्रांतीच्या दिवशी मी कुसुमताईच्या घरी जाईल आणि बघ उद्याची येणारी संक्रांत मी माझ्या बायकोसोबत कशी सेलिब्रेट करतो ते. इकडे आता प्रिया ही दुसऱ्या रूममध्ये जाऊन विचार करते आणि म्हणते की अरे अर्जुन, आता बघ सायली आणि तुझ्या भेटीवरती मी कशी बंदी आणते आणि तुझी येणारी संक्रांत कशी तुझ्यावरच आणते. इकडे आता प्रिया विचार करते की उद्या तर संक्रांत आहे आणि आता अर्जुनला सायलीकडे जाण्यापासून मी कसं थांबू, इकडे जर कुणाला काही झालं तर अर्जुन कसं थांबेल. इकडे आता पटकन पूर्णाजी बाहेर येत विमलला हाक मारते आणि म्हणते की अगं विमल, मला जरा ॲसिडिटी झाल्यासारखं वाटतंय, जरा काढा करून देतेस का? विमल म्हणते हो. तर तेवढ्यात प्रिया आता पूर्णाजीचं बोलणं ऐकते. इकडे आता सायली आता किचनमध्ये संक्रांतीसाठी तिळाचे लाडू तयार करत असते. तेवढ्यात कुसुम तिथे येते आणि म्हणते की हे सगळं आज नवीन पाहुणे येणार आहेत त्यांच्यासाठी चाललंय, बरोबर ना? तर सायली लाजून खुश होते. इकडे आता प्रियाला आठवतं की मधुभाऊला पाठीमागे ॲसिडिटीचा त्रास होता तर सायलीने तुळशीचं पाणी प्यायला दिलं होतं. तर आता प्रिया म्हणते की पूर्णा आजीला जर मी तसं केलं तर अपाय तर होणार नाही, पण थोडंसं मळमळल्यासारखं होईल आणि मग अर्जुन प्लॅनिंग होऊन इथेच थांबेल. इकडे आता पटकन प्रिया ही किचनमध्ये येते. विमल आता अर्जुनसाठी कॉफी तयार करत असते. पटकन आता ती कॉफी तयार केलेली प्रिया आता कपमध्ये भरते आणि म्हणते की विमल, मी अर्जुनसाठी कॉफी देऊन येते. तेवढ्यात विमल म्हणते की नको, कारण अर्जुन दादांना कायम मीच कॉफी देते, तुम्ही जर तिथे गेलात तर ते रागावतील. प्रिया म्हणते की बरं, तसंही अर्जुन जर चिडला ना तर अख्खं घर डोक्यावर घेतो आणि त्यामुळे आता पूर्णाजी आणि मामीलासुद्धा मग त्याचा त्रास होईल. तर आता विमल होकार देते आणि कॉफी घेऊन आता अर्जुनकडे जाते. इकडे आता सायली ही कुसुमला म्हणते की कुसुम, अगं आज मी इथे तिळाचे लाडू तयार करते, पण पुढच्या वर्षी मी तुला प्रॉमिस देते, मी त्या घरची सून होऊन तुझ्यासाठी प्रेमाने वड्या करून तुला अशी याच दिवशी प्रेमाने पाठवेल, हा माझा शब्द आहे. तेव्हा आता कुसुम म्हणते की एवढा विश्वास? तर सायली म्हणते हो, हे नक्कीच काहीतरी करतील, सगळं काही व्यवस्थित होईल आणि हे देखील आता मधुभाऊंना लवकर सोडवतील.
इकडे आता प्रिया ही किचनमध्ये येते आणि पूर्णाजीसाठी आता मोहरीचं पाणी तयार करते. ती मोहरी टाकून सगळं आता मिक्सरमध्ये आता मिक्स करून त्याचं पाणी पातेल्यात गरम करून ती कपामध्ये भरत आता त्याचा स्मेल घेत प्रिया म्हणते की आता जर हे मोहरीचं पाणी प्यालं की मग उलट्या, मळमळ, चक्कर हे सगळं सुरू होईल आणि या वयात जर पूर्णाजीला चक्कर आली आणि उलटी आली तर मग सगळेजण घाबरतील आणि घरातले सगळेजण घाबरून या वयात पूर्णाजीला हे असं कसं झालं याचा विचार करून घरातच थांबतील, म्हणजे पूर्णाजीजवळच थांबतील आणि मग अर्जुन काही तिकडे जाणार नाही असा आता प्रियाने विचार केलेला असतो. आणि मग मात्र अर्जुनला याच घरात त्याची संक्रांत साजरी करावी लागेल. इकडे आता प्रिया ही तो काढा घेऊन आता पूर्णाजी समोर येते तर कल्पना सुद्धा तिथे आलेली असते आणि आता पूर्णाजी म्हणते की मला बरं वाटतंय, काढा प्यायची काही गरज नाही. तेव्हा आता कल्पना म्हणते की नाही नाही, काढा तर घेतलाच पाहिजे. आणि आता प्रियासुद्धा आता काढा घेण्यासाठी पूर्णाजीला आग्रह करते आणि अखेर आता नाविलाजाने पूर्णाजीचा तो मोरी घातलेला काढा आता सगळा पिऊन टाकलेला असतो. तर आता काढा पिल्यानंतर थोडा वेळ होऊनही पूर्णाजीला काही होत नसल्यामुळे प्रिया विचार करते की मी तर हिला मोहरीचा काढा दिला पण हिला अजून कसं काही होत नाही. इकडे आता पूर्णाजीला विमल ही तिच्या रूममध्ये घेऊन जात असताना अचानक आता पूर्णाजीच्या डोळ्यासमोर अंधाऱ्या येऊन पूर्णाजीला चक्कर येऊ लागते. तर प्रिया खूप खुश होते आणि तेवढ्यात पूर्णाजीचा तोल जाऊ लागताच विमल ही आता पूर्णाजीला धरून खुर्चीवर बसवते. तेव्हा आता विमल म्हणते की काय होतंय, तर कल्पनासुद्धा म्हणते पूर्णाई काय होतंय. तेव्हा आता पूर्णाजी खाली बसते. तर तेवढ्यात वरून चैतन्य आणि अर्जुन खाली येऊ लागतात. तर अर्जुन पूर्णाजीकडे बघतो. तेव्हा आता पटकन अर्जुन घाबरत पळत पूर्णाईकडे येतो आणि म्हणतो की काय होतंय पूर्णाई, तर पूर्णाई म्हणते की मला चक्कर येते. पटकन आता अर्जुन हा अश्विनला कॉल करतो. प्रिया म्हणते की मी पाणी देते आणि प्रिया पूर्णाईला पाणी देते. तेवढ्यात पूर्णाईला आता उलटी होऊ लागते. तर कल्पना म्हणते की चला पूर्णाई आपण वॉशरूमला जाऊ आणि आता कल्पना ही पूर्णाईला तिथून घेऊन जाऊ लागते. तर आता अर्जुन अजूनच घाबरलेला असतो. इकडे आता अर्जुन चैतन्याला म्हणतो की पूर्णाजी आता ठीक होती यार, नाश्ता करत होती आणि अचानक तिला काय झालं. तर इकडे प्रिया गालातले गालात हसत असते. इकडे आता कुसुमच्या घरी मकर संक्रांतीची जोरदार तयारी झालेली असते. सगळे चाळीतील लोक आता घराच्या अंगणामध्ये जमा झालेले असतात आणि सगळेजण एकमेकांना तिळगुळ देत असतात. आणि तेवढ्यात आता चाळीतील ती काकू म्हणते की आत्ता इथे पतंग उडवण्याची स्पर्धा होणार आहे आणि गौतम आणि शीतल दोघेही आता पतंग उडवणार आहेत. काकू म्हणते की तेव्हा सांगा बरं कोण जिंकेल, तर काही गौतम असे म्हणू लागतात तर काही म्हणतात की शीतलच जिंकणार. काकू म्हणते की थांबा, आपल्याला थोड्या वेळातच सगळं काही कळेल, तोपर्यंत तिळगुळ खा आणि तोंड गोड करा. इकडे आता पूर्णाईला कसे तरी होऊन चक्कर आल्याचे समजताच ताबडतोब आता प्रताप हा घरी येतो. तर आता पूर्णाजी म्हणते की अरे प्रताप, कशाला आलास तू? तेव्हा आता प्रिया म्हणते की पूर्णाई, जर तुला काही झालं तर सगळ्यांचा जीव वरखाली होतो. तर प्रिया म्हणते की आम्ही आता तुझ्यासोबतच आहोत पूर्णाजी, तू काही काळजी करू नकोस, कोणी कुठेही जाणार नाही. तर आता अर्जुन हा प्रियाकडे बघतो तर प्रिया अर्जुनकडे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की अश्विनला सुद्धा फोन केलाय, तो येतच असेल. पूर्णाई म्हणते की अरे कशाला त्याला बोलवलंस? कल्पना म्हणते पूर्णाई तुम्ही आता पाणी प्या बरं, उलट्या करून सगळं काही आतमधलं बाहेर पडलं, उगाच पाणी कमी व्हायला नको. आणि पटकन आता अश्विन तिथे येऊन पूर्णाईला तपासू लागतो. प्रिया आता नाटक करत म्हणते की अरे अश्विन, मगापासून पूर्णाईला चक्कर काय येतात, उलट्या काय होतात, मला तर काय करावे सुचतच नाही, मी खूप घाबरले. तेव्हा अर्जुन पुन्हा संशयाने प्रियाकडे बघतो. तेव्हा आता प्रिया म्हणते की अश्विन, आपण पूर्णाईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करूयात का? तेव्हा सगळ्यांना धक्का बसतो. अश्विन म्हणतो थांब, मला बोलू देत तरी. आणि आता अश्विन म्हणतो पूर्णाजी तुझ्या छातीत आता जळजळ होतं का? तर आता पूर्णाई म्हणते की नाही, असं काही नाही होत. तर प्रिया म्हणते की अरे अश्विन, ॲडमिट करूयात ना आपण. तेव्हा आता राग येऊन प्रियाकडे बघत अर्जुन म्हणतो की असं काहीच झालेलं नाही आहे प्रिया, तू उगाच घाबरून देऊ नकोस आणि पूर्णाईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं नाही आहे. तेव्हा आता प्रिया ही अर्जुनकडे बघू लागते. तर आता अर्जुनचं म्हणणं सगळ्यांनी ऐकलेलं असतं आणि अर्जुन आता इकडे संक्रांतीला आता सायलीच्या घरी येऊन आता सायली आणि अर्जुन दबंग स्टाईलने पतंग उडवतात. पतंग उडवण्याच्या स्पर्धेत अर्जुन आणि सायली भाग घेतात आणि सायलीच्या हातात आता अर्जुनचा पतंग असतो, दोर असतो. तर अर्जुन पतंग उडवत असतो. तेवढ्यात आता मधुभाऊ तिथे येतात आणि सायलीचा हात धरून म्हणतात की चल सायली आता घरी. तेवढ्यात आता अर्जुन मधुभाऊला म्हणतो की पुढच्या वर्षी मी मिसेस सायलीसोबत जोमाने असाच पतंग उडवणार, तर मधुभाऊ तुम्ही रागावू नका आणि प्रेमाने हा तिळाचा लाडू घ्या आणि गोड बोला, असे म्हणत आता मधुभाऊला अर्जुनने तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हणत तिळाचा लाडू देऊन आता खुश केलेले असते. तर सगळं काही विसरून मधुभाऊ पुन्हा अर्जुन आणि सायलीला आता एकत्र येण्याची परवानगी देऊन अर्जुन पुन्हा कसा सायलीला आता घरी घेऊन येतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.